महाआघाडीचे उमेदवार सुभाष वानखेडे यांनी देखील लेहारी या त्यांच्या गावी सपत्नीक मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. यावेळी त्यांनी व्हीव्हीपॅट मशीन बसवल्याबद्दल निवडणूक विभागाचे आभार देखील मानले.
आज सकाळी 7 वाजल्यापासून 10 ठिकाण जे आहे ते मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर Hingoli लोकसभेचे महाआघाडीचे उमेदवार सुभाष वानखेडे यांनीही हदगावमधल्या लेहारी या गावामध्ये मतदान त्यांचं जे आहे ते त्यांनी आता केलेलं आहे. मला सांगा, व्हीव्हीपॅट मशीन लावली आहे, काय समाधानी आहे तुमचं, काय वाटतं या व्हीव्हीपॅट मशीन?
मी तर निवडणूक आयोगाला धन्यवाद देऊ इच्छितो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही म्हणजे गडबड काही होणार नाही असं या ठिकाणी चांगलं आहे आणि दिसून येत आहे. आणि व्यवस्थितरित्या मतदान पार पडतं आणि सहजरित्या व्यक्तीला मतदानचा हक्क बजावत असताना त्याला स्पष्ट त्या ठिकाणी दिसून येते, चांगलं आहे आणि व्यवस्थित त्यांच्या लक्षात येईल या सर्व अरेंजमेंटमुळे.
मतदारांना तुम्ही नेमकं काय आव्हान करणार आहात की कुठल्याही पक्षाला मतदान करू, पण मतदाराचा टक्का वाढण्यासाठी मतदारांना काय आव्हान करणार आहात?
नाही, मतदारांनी तर मतदाराचा आपला अधिकार, आपला हक्क बजावायला पाहिजे आणि मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून या देशातल्या लोकशाहीला जिवंत ठेवणं ही त्याच्या मागचा एक हेतू राहील.
कॅमेरामॅन शिवाजी शिंदे सर, रमेश चेंडके.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.